बंगालच्या उपसागरानंतर आता अरबी समुद्रातही हवामानात बदल होत असून कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. गुजरातच्या पुढे अरबी समुद्रात आडव्या स्वरूपात तयार झालेल्या या प्रणालीमुळे हवामानात मोठे बदल होत आहेत. याचा परिणाम गुजरातच्या सीमावर्ती राज्यांसह महाराष्ट्रावरही जाणवू लागला आहे. कोकण किनारपट्टी आणि घाट माथ्यावर मुसळधार पाऊस. अरबी समुद्रातील या प्रणालीमुळे कोकण किनारपट्टी, घाटमाथा आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. विशेषतः पुढील 24 ते 48 तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मनोर परिसरात कालपासून जोरदार पाऊस सुरू असून आज सकाळपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. तर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. हवामान विभागाने 6 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पालघर, रायगड, नवी मुंबई, नंदुरबार, नाशिक, पुणे, घाटमाथा परिसर या भागांमध्ये जोरदार पाऊस, वादळी वारे आणि विजांचा आवाज होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येलो अलर्ट जारी केलेले जिल्हे: जालना, छत्रपती संभाजीनगर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, धुळे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई आणि उपनगर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरींसह हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. विदर्भ व मराठवाड्यात उसंत. दुसरीकडे विदर्भ आणि मराठवाडा या भागांमध्ये पावसाने उसंत घेतली असून आज आणि उद्या कोणताही अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहू शकते, तसेच डोंगराळ भागात हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.